मराठी कलाविश्वातील अनेक दिग्गज कलाकारांपैकी एक म्हणजे अभिनेत्री Kavita Lad medhekar. अनेक मालिका, नाटक आणि सिनेमातून त्यांनी प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय. चार दिवस सासूचे या मालिकेमधील त्यांची भूमिका आजही आपल्या लक्षात आहे. आज आपण Kavita Lad आणि त्यांचे पती Ashish Medhekar यांच्या प्रेमाची गोष्ट जाणून घेणार आहोत. कविता या मिडल क्लास फॅमिलीमधल्या होत्या. ठाण्यातील जोशी मेढेकर कॉलेजमधून त्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलं. यावेळी त्यांची ओळख डॉक्टर गिरीश ओक यांच्यासोबत झाली. त्यांनी एकांकिकांमध्ये काम करण्यासाठी कविता यांना संधी दिली. त्यानंतर कविता यांनी नाटक आणि मालिकांमध्ये काम करायला सुरू केलं. चार दिवस सासूचे ही त्यांची गाजलेली मालिका. याच मालिकेच्या सेटवर त्यांची ओळख Ashish Medhekar यांच्यासोबत झाली. नंतर ओळखीचं रूपांतर हळूहळू प्रेमात झालं आणि त्यांनी दोन हजार तीन साली लग्न करण्याचा निर्णय घेतला. Ashish Medhekar हे जाहिरात क्षेत्रात कार्यरत असून ते मुंबईतील ट्रिटन कम्युनिकेशनमध्ये कार्यकारी संचालकपदी कार्यरत आहेत. त्यांना दोन मुलं आहेत. सनया आणि ईशान अशी त्यांची नावं आहेत. ही दोघंही लाईमलाईटपासून दूर आहेत. कविता मेढेकर त्यांच्या मुलांसोबत तसंच Ashish Medhekar यांच्यासोबतचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असतात. सध्या त्यांची झी मराठीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेतील भुवनेश्वरी हे पात्र सध्या प्रेक्षकांच्या मनात घर करून बसलंय. तुम्हाला कविता आणि आशिष यांच्या प्रेमाची गोष्ट आवडली का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.